सहा मार्च रोजी शिर्डीत दत्तात्रय शंकर गोंदकर वय वर्ष चोपन्न यांचा मृत्यू झाला होता, पण त्यांच्या मृत्यूबद्दल अकस्मात मृत्यूची नोंद पोलीस ठाण्यात करण्यात आली होती. घटनेचा पोलिसांनी सखोल तपास केला असता त्यांचा मुलगा शुभम गोंदकर यानं हत्या केल्याचं उघड झालं. घरगुती वादातून शुभमनं आपल्या वडील दत्तात्रय यांना पाईपनं जबर मारहाण केली होती, पण ही घटना लपवण्यासाठी अकस्मात मृत्यू झाला असं सांगितलं. पण जेव्हा शवविच्छेदन करण्यात आलं तेव्हा दत्तात्रय गोंदकर यांचा पाच दिवसांनी अहवाल आला. यामध्ये बेदम मारहाणीमध्ये त्यांचा मृत्यू झाल्याचं उघड झालं. त्यानंतर पोलिसांनी त्यांच्या मुलाला चौकशीसाठी ताब्यात घेतलं. पोलिसांनी जेव्हा खाक्या दाखवला तेव्हा वडिलांच्या हत्येची कबुली दिली. घरात त्या दिवशी काय घडलं? सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास ही घटना घडली. शुभम आणि वडील दत्तात्रय गोंदकर यांच्यामध्ये घरगुती वादातून भांडण झालं. हा वाद इतका विकोपाला गेला की शुभमनं पाईपनं वडिलांना बेदम मारहाण केली. ही मारहाण इतकी भीषण होती की दत्तात्रय गोंदकर यांचा मृत्यू झाला, पण आपल्या हातातून बापाचा खून झाला हे कुणाला कळू नये म्हणून वडिलांचा मृत्यू झाला अशी माहिती शुभम सगळीकडे देत होता. पोलिसांनी दत्तात्रय गोंदकर यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला. आज जेव्हा अहवाल समोर आला तेव्हा पोलिसांनाही धक्का बसला. पोलिसांनी आता शुभमला ताब्यात घेतलाय. त्याच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास सुरू आहे. दरम्यान आणि जर तुम्ही आपल्या एएम मराठी न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.